आमच्याकडे 400ला पीस आहे, 500ला थाली आहे, 400ला थाली आहे, 300ला थाली आहे सुरमईची. एक नंबर सुरमई. हा ओरिजिनल रावस, दाडा रावस ओरिजिनल. खायचा असेल तर Malavani महोत्सव मध्ये या आणि याचा स्वाद घ्या, आगरी कोळी जेवणाचा स्वाद घ्या.
व्हेज मंचुरियन, नुडा, राईस, दाबेली बघा, सगळा व्हेज मध्ये असा बघा. पार्सल पाहिजे तर पार्सल भेटतला, मिक्स पाहिजे तर मिक्स भेटतला बघा, सगळं व्हेज मध्ये.
कसे आहे मंचुरियन?
काय गावाला या?
बोला की.
चालत असेल चिकन 65, मच्छी फ्राय, लॉलीपॉप, बोनलेस, बॉईल सुरमई, बांगडा, खेकडा. पॅकेट वेगळं, बनवण्याची पद्धत सेम आहे. चला, शेतकरी आला, भाव कमी झाला. डायरेक्ट लावून डायरेक्ट लावायसाठी.
कसे आहे वडेपीठ? 70ला अर्धा आणि घावणे 60 रुपये.
100 ग्रॅम 600 रुपये किलो, 600 रुपये किलो, 800 रुपये किलो, 700 रुपये किलो. ही दालचिनी 20 वर्षांनी येते.
ओके.
व्हिएतनामवरून येते, स्पेशल आहे. 20 वर्षाचा काढली जाते तेव्हा ती एवढी जाड आहे. 40 रुपये तोळा. फक्त इंडियात आपल्याकडे एका कडे.
काहीच नाही. हे बघा, याला फक्त असं टाका आणि असं रोटेट करा. जेवढं तुम्ही इझिली रोटेट करणार ना तेवढं मस्त पटापट असे काजू, बदाम, पिस्ता, मनुक्याचे पटापट असे स्लायसेस काढून ड्रायफ्रूट स्लायसेस. ही ॲक्युप्रेशर रिंग आहे मॅडम. आता पायांच्या बोटांचं ना ब्लड सर्क्युलेशन चांगलं करतं. हे बघा, घालून बघा.
हे बांगडे कसे दिले? 100ला. हे 100चं वाटतं. आणि हे 50. सुरमई ही कशी? 200 रुपये.
हा 175, हा 200 रुपये पाव.
तर मित्रांनो, आता आपण पोचलोय इकडे लोकेशनला. हा कोकण नगरचा बस स्टॉप आहे आणि त्याच्या ऑपोजिटला हे मैदान आहे, स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी मैदान. इकडे कोकण महोत्सव भरलाय. आता आपण जाऊया तिकडे. इकडून एंट्री आहे मित्रांनो आणि इकडे हा कोकण महोत्सवाचा कार्यक्रम लिस्ट लावली आहे, कधी काय काय आहे. तुम्ही व्हिडिओ पॉज करून चेक करू शकतात.
आता आपण आतमध्ये जाऊया. नमस्कार मित्रांनो, मी राहुल, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहे भांडुपला. तर भांडुपला कोकणनगर इथे कोकण महोत्सव भरला आहे. आज आपण तिकडे भेट देतोय. तर आता ह्या कोकण महोत्सवामध्ये कोणकोणते स्टॉल्स आहेत ते आता आपण एक्सप्लोअर करणार आहेत मित्रांनो. चला तर मग. तर हा कोकण महोत्सव भरला आहे स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी मैदानात. तर भांडूप स्टेशनपासून तुम्ही बाय वॉकिंग येऊ शकतात, 15 ते 20 मिनटं लागतील, किंवा शेअर ऑटोनी पण येऊ शकतात. इकडे एंट्री केल्या केल्या इकडे अशी मस्त श्री गणेशाची मूर्ती आहे, बघू शकता मित्रांनो. आता आपण एका स्टॉल्सला व्हिजिट करूया. तर इकडे लेफ्ट साईडला पदार्थांचं हॉटेल आहे, मालवणी हॉटेल, बघू शकता मित्रांनो. तर इकडे असे मस्त मालवणी पदार्थ लावले, चिकन लॉलीपॉप, चिकन किमा, जवला, चिकन मसाला, सुका चिकन, मटन मसाला, कलेजी, चिकन थाली लावली आहे इथे 250 रुपये आहे मित्रांनो. कलेजी 200 रुपये, मटन मसाला 250 रुपये, सुका चिकन 200 रुपये, चिकन मसाला असा 200 रुपया, खेकडा मसाला 250 रुपये. बघू शकता मित्रांनो, जवळा 200 रुपये, चिकन किमा 200 रुपये आणि लॉलीपॉप 200 रुपये, फुल 200 आणि हाफ 100. तर इकडे अजून हे आई एकविरा हॉटेल लागले, आगरी जेवण, आगरी स्पेशल. तर इकडे बघू शकतात मित्रांनो असे.
काय राहिलं आता? बोंबील ना? बोला, आगरी कोळी स्पेशलिस्ट आहे जेवण.
कसे आहे हे लॉलीपॉप?
लॉलीपॉप 200ला 6 पीस आहेत आपले कोळी मसाल्याचे, आगरी कोळी ते स्पेशलिस्ट आहेत एकदम.
आणि हे काय बोंबील का?
हे बोंबील फ्राय 200 रुपये प्लेट, 200ला 5 बोंबील, कुरकुरीत एकदम तवा फ्राय.
ओके ओके ओके. आणि ह्या थाली कस?
हे बघा, ही सुरमई आमच्याकडे 400ला पीस आहे, 500ला थाली आहे, 400ला थाली आहे, 300ला थाली आहे सुरमईची. एक नंबर सुरमई. हा ओरिजिनल रावस, दाडा रावस ओरिजिनल. खायचा असेल तर मालवणी महोत्सव मध्ये या आणि याचा स्वाद घ्या, आगरी कोळी जेवणाचा स्वाद घ्या.
काकींच्या दुकानाचं नाव आहे आई एकविरा, कोरी आगरी पद्धतीचे रुचकर चविष्ट जेवण. तर इकडे आहे.
1 number quality, 1 number taste. खायचंय तर मालवणीमध्ये या, आगरी कोळी एकदम स्वादिष्ट खाना, फर्स्ट क्वालिटीचं जेवण माझ्याकडे मिळेल आणि स्वस्त आणि मस्त.
ओके ओके.
इकडे असं स्टॉल्स आहेत आजूबाजूला, तर आपण एकेका स्टॉल्सला व्हिजिट करूया. इकडे मंचुरियन काढतायत मित्रांनो.
तुला ग्रेव्ही मंचुरियन, नुडा, राईस, दाबेली बघा, सगळा व्हेज मध्ये असा बघा. पार्सल पाहिजे तर पार्सल भेटतला, मिक्स पाहिजे तर मिक्स भेटतला बघा, सगळं व्हेज मध्ये.
कसे आहे मंचुरियन?
काय गावाला
बोला की मंचुरियन कसे?
हे 30 रुपये ड्राय मंचुरियन, ग्रेव्हीवाला 50, नूडल 50, राईस 50, दाबेली 20 रुपये.
हा ओके. तर इकडे आलात तर तुम्ही या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. Shri Samarth Kripa veg Chinese centre मित्रांनो. यांची टॅगलाईन पण मस्त आहे.
काय होयाता घेवा सगळा व्हेज असा.
डायरेक्ट लावायचं, डायरेक्ट लावायचं. फ्लावर, बटाटा, शिमला, करला, भेंडी, मेथी, पनीर, मशरूम, गाजर, मुळा. चला, आमची टेस्ट सर्वात बेस्ट. टेस्ट बघायचं, चव बघायचं, क्वालिटी बघायचं, खाऊन बघायचं, आवडलं तर घेऊन जायचं. चला, आतापर्यंत अनेक जादू आले, तर आम्ही जादूचा मसाला घेऊन आलोय. घरचं पीठ, मीठ, लाल लसूण, जिरा, तिखट काय फ्लावर, बटाटा, शिमला, करला, भेंडी, मेथी, पनीर, मशरूम, गाजर, मुळा, जे तुम्हाला आवडते ते कच्चं करकून घ्यायचं. याला शिजवायचं, उकडायचं, बॉईल, मॅग्नेट करून घ्यायची गरज नाही. मसाला आहे आमचा, मसाला घाला आणि आपल्या घरचं थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. एका पॅकेटमध्ये 3 किलो बनणार. पॅकेट एकदा फोडलं एका वर्षापर्यंत चालणार. व्हेज मधून गोबीचं मंचुरियन, आलूचे finger chip, soybean chilli, paneer, carrot, mushroom, गाजर, मुळा. नॉनव्हेज चालत असेल चिकन 65, मच्छी फ्राय, लॉलीपॉप, बोनलेस, बॉईल, सुरमई, बांगडा, खेकडा. पॅकेट वेगळं बनवण्याची पद्धत सेम आहे. चला, शेतकरी आला, भाव कमी झाला. डायरेक्ट लावून डायरेक्ट लावायसाठी
कसं रुपये पॅकेट?
फक्त 100 रुपयाला पॅकेट आहे. 100 रुपयाला पॅकेट आहे. पॅकेटमध्ये 3 किलो बनते. पॅकेट एकदा फोडलं एका वर्षापर्यंत चालते. एकदाच येणार, क्वालिटी देऊन जाणार मॅडम.
तर इकडे असं आहे संजीवनी चुरण मुखवास आहे. इकडे असा मुखवास लागलाय मित्रांनो. हे कसे आहेत ताई?
60ला 100 ग्रॅम आहेत, 80ला 100 ग्रॅम आहेत, 100ला 100 ग्रॅम आहेत, वेगवेगळे रेट आहेत.
सगळे 60ला. ओके ओके.
हे नाचणीचे आहे, नाचणीचे खाऊन बघा, नाचणीचे खाऊन बघा, आवडले तर घ्या.
कसे आहेत रे दादा हे?
60ला एक आहे, 100ला दोन.
ओके. आणि हे कशाचे आहेत?
सेम प्राइस दोघांची सेम आहे, 60ला एक, 100ला दोन.
ओके.
100 द्या ना. चला, मक्याचे पापड टेस्ट करून बघा, टेस्ट करा. आवडले.
तर मित्रांनो, आज रविवार असल्या कारणाने खूप गर्दी आहे, तुम्ही बघू शकता इकडे महोत्सवला. आता आपण अजून स्टॉल्सला व्हिजिट करूया एकेकाला. तर इकडे लहान मुलांसाठी खेळायला खूप काय काय आहे मनोरंजनासाठी. कसे आहे वडेपीठ? 70ला अर्धा आणि घावणे 60 रुपये. इकडे असे स्पेशल कुरीत पीठ पण आहे मित्रांनो, थालीपीठ आहे, कुरीत पीठ आहे, मिरच्या आहेत या, मच्छी मसाला आहे, लाल तिखट आहे, बघू शकता इकडं अजून. हे तांदूळ कसे आहे?
70 रुपये अर्धा किलो.
70 रुपये अर्धा.
गावठी आहे.
ओके. आणि पोहे?
पोहे सुद्धा 70 रुपये अर्धा किलो.
ओके. आणि खाजा?
भाज्या 50 रुपये आपल्याकडे.
ओके. कुठल्या गावचे? शिरगाव, देवगड.
70 रुपये अर्धा किलो मावशी. पोहे खाऊन बघा टेस्ट.
कसे आहेत काका मसाले हे? काय रेट काय?
Malavani आहे, घाटी आहे, काळा मसाला आहे.
संडे मसाला 60 रुपये 100 ग्रॅम, 600 रुपये किलो, 600 रुपये किलो, 800 रुपये किलो, 700 रुपये किलो. ही दालचिनी 20 वर्षांनी येते,
ओके.
व्हिएतनामवरून येते, स्पेशल आहे. 20 वर्षाचा काढली जाते तेव्हा ती एवढी जाड येते. 40 रुपये तोळा. फक्त इंडियात आपल्याकडे एकाकडे येते, आमच्याकडे येते आणि एक केरळाला येते, बाकी कोणाकडे येत नाही.
ओके.
गरम मसाला काय?
लाल ठेचा आहे, हिरवा ठेचा आहे, हिरवा ठेचा, लाल ठेचा, चटण्या आहे, काळा मसाला, गोडा मसाला, चिकन मसाला, मटन मसाला, सगळे मसाले.
अच्छा, लालबागला तुमचं दुकान आहे.
लालबागला दुकान, लालबाग आणि डोंबिवलीला.
ओके. डोंबिवलीला पण असा.
बघू शकतो मित्रांनो, इकडे असे त्यांचे मसाले आहेत.
बोला. काश्मीरी मिरची पावडर आहे, धनिया पावडर आहे, हल्दी आहे, हल्दी एकदम.
चेक करा तुम्ही मित्रांनो, इकडे आलात तर नक्की विजिट करा या स्टॉलला. हे त्यांचे स्टॉलचं नाव आहे सुधा मसाले.
हां, मटन मसाला आहे.
हळद, तिखट वगैरे सगळं रेडीमेड टाकायचं. ह्याच्यामध्ये काय नाही, फक्त पातळ करायचं, कांदा टोमॅटो हिरव्या मिरच्या, चवीपुरती मीठ, काम झालं, झाली पिठला. याच्यामध्ये तुमच्या हिशोबाने बनवायला लागेल, हळद, तिखट, धने, गरम मसाला जे जे पाहिजे ते ते रेडीमेड आहे, घरगुती आहे, जसं पाहिजे तसं ऑर्गॅनिक आहे सगळं आपल्याकडं. मालवणी मसाले घरगुती एकदम डंकावर कुटलेले. संडे मसाला आहे चिकन मटन व्हेजसाठी. काय ते 80 रुपये. वजन पाव किलो आहे.
आणि हे कसे कोकम सरबत विका?
कोकम सरबत एकदम ओरिजिनल आहे, 100 रुपये ते. त्याच्या बाजूला कैरी पण आहे बघा, कैरी पाण्याच्या नंतर कोकम आगळ आहे.
ओके. हां.
त्याच्यानंतर एकदम शुगरसाठी स्पेशल एकदम जांभूळ ज्यूस आहे. डॉक्टर लोकांना शुगर कंट्रोलमध्ये नाही झालं तर याच्याकडे बोट दाखवणार तुम्हाला, एकदम ओरिजिनल कोकणातला.
ओके.
कोमट पाण्यामध्ये घ्यायचं, तुमची शुगर खाली आली पाहिजे. शुगरवाल्यानेच घ्यायचं असं काय नाही, आपल्याने घेतलं जरी शुगर वाढलेली असेल ते आपणच कमी होणार.
नमस्कार, कोकण महोत्सवाच्या पाचव्या दिवशी सर्व भांडुपकरांचे सहर्ष स्वागत.
हे सगळं मालवणचे बघा गुळातले लाडू आहेत सगळ्या प्रकारचे. बुंदी लाडू आहेत, खडके लाडू आहेत, शेव लाडू आहे, शेंगदाणा लाडू आहेत, मालवणी खाजा आहे आलं गुळात तिळातला बनवलेला.
गेले 4 दिवस आपण या कोकण महोत्सवात निर्विवाद असा आनंद घेत आहोत.
त्याच्यानंतर कोकम आहेत एकदम एकदम गावातले ओरिजिनल एकदम.
कोकण महोत्सव 2024 वर्ष 27वे.
त्याच्यानंतर फणस पोळी एकदम ओरिजिनल, हापूस आंब्याची पोळी आहे, मिरची आहेत आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या, चिंच गोळा आहे, ही मँगो शेव बनवलेली आहे बघा एकदम हापूस आंब्यामध्ये बनवलेली.
थोड्याच वेळापूर्वी आपण एक रेकॉर्डिंग ऐकली आणि त्यामध्ये आपल्याला जो आवाज येत होता तो आवाज गेली 26 वर्ष ह्या कोकण महोत्सवामध्ये गाजत होता, परंतु ह्या वर्षी मात्र तो आवाज आपल्यामध्ये नाही.
ही रव्यामध्ये आहे, दुधामध्ये उकळवायची, चवीपुरती फक्त वेलची आणि साखर टाकायची. जसं हापूस आंब्याचा रस खातो तसं तुम्हाला ते याच्यामध्ये अशी टेस्ट लागणार.
परंतु आयोजक सुजय सुरत यांनी तो आवाज, विविध खाद्यपदार्थांचं प्रदर्शन, कोकणातील अनेक कलाकृतींचं प्रदर्शन म्हणजे हा कोकण महोत्सव.
हे तलश्री ब्रँडने माझा स्टॉल आहे. माझ्या बॅग्स आणि कुर्तीज आहेत. 50-80पासून माझ्याकडे छोटे पाऊच, कॉईन पाऊच आहेत.
खऱ्या अर्थाने आपलं भांडूप म्हणजे मिनी कोकण म्हणून ओळखलं जातं
पुन्हा कुर्तीज आहेत 500च्या रेंजमध्ये वगैरे. तिकडे 400 600ची आहे.
आणि या भांडूप वासियांसाठी, त्याचप्रमाणे सर्व कोकण वासियांसाठी ही एक फार मोठी पर्वणी म्हणजे हा कोकण महोत्सव.
प्लाझो सेट आहे 600ला. पुन्हा बॅग्स आहेत, टोट बॅग्स आहेत 150 रुपये. प्लस ह्या सर्व छोट्या छोट्या बॅग्स आहेत, कॉईन पाऊच आहेत. जेंट्सचे पण बॅग्स येतील, बॅकपॅक्स आहेत.
आपल्याला काही कारणास्तव
कसे द्या?
आपल्या गावाला जायला मिळत नाही,
ही 350 रुपये आहे.
350.
पण 350 आहे, 200 रुपये आहेत, 200 रुपये, सगळ्या वेगवेगळ्या रेंज.
आपल्या गावच्या कलाकृतींचं आपल्याला दर्शन होत नाही
हां, ते तर आहेच.
आणि त्या कलाकृतींचं गेली 26 वर्ष
आणि तुम्ही देवाजवळचा दिवा, अगरबत्ती, धूप, धूपदानी, कपूर वगैरे काही असं 2 मिनिटात जाळून देणार.
आणि या कोकण महोत्सवातून आपण अनेक उद्योजकांना, त्याचप्रमाणे नवीन उद्योगधंदा सुरू करणाऱ्या उद्योजकांना सुद्धा एक वेगळी चालना मिळण्यासाठी, त्यांचं मनोबल वाढण्यासाठी त्यांना व्यवसायात संधी मिळण्यासाठी हा कोकण महोत्सव खऱ्या अर्थानं सर्वतोपरी ठरतोय आणि यामधूनच अनेक उद्योजक निर्माण झालेले आहेत
त्याच्या जवळ आणायचं, 2 मिनिटात त्याला जाळून. अगरबत्ती, धूप, मेणबत्ती, दिवा किंवा कपूर काही 2 मिनिटात असं जाळून देणार. सारखं सारखं चार्ज करायची गरज नाही. अर्धा तास चार्ज करा, त्याच्यानंतर डायरेक्ट चार्ज नंतर चार्ज सारखी सारखी चार्जिंग करायची गरज नाही. हा बघा सर, सिलिंग मशीन येईल, ॲक्युप्रेशरची रिंग येईल. आता पायांच्या बोटांचं ना ब्लड सर्क्युलेशन चांगलं करतं. याला फक्त बोटामध्ये घाला असं आणि पाठी पुढे फिरवा.
आणि ह्या उद्योगधंद्यातून आपल्या कोकणातील अनेक वस्तू ह्या कोकण महोत्सवामध्ये विकले जातात.
हे I mask येईल, डोळे लाल पडतात ना, डोळ्यांना जळण वगैरे होते, हे दूर करतं. याला फ्रीजमध्ये किंवा फ्रीझरमध्ये ठेवून द्या, थंड झालं की मस्त डोळ्याला लावून झोपा किंवा आराम करा.
याच वस्तू आपल्याला या कोकण महोत्सवाच्या दरम्यान आपण सगळेजण खरेदी करू शकतो, जेणेकरून आपल्याला गावी जाऊन खरेदी करायची गरज भासत नाही.
हॉट बॅग येईल, लॉंग टाइम पर्यंत सेक घेण्यासाठी. याच्यामध्ये एक शेल टाकायचा फक्त, हे बघा, टिक टिक करायची गरज नाही. आपलं 2 मिनिटात तुम्ही असं गॅस चालू करू शकता.
अशा या कोकण महोत्सवाचं महत्त्व आपण सगळेजण जाणत आहोत आणि त्याचा आनंद आपण सगळेजण घेत आहोत.
अर्ध्या रात्रीची लाईट वगैरे जाते ना, याच्यासोबत तुम्हाला टॉर्च पण भेटून जातं. हे बघा, टॉर्च वगैरे पण भेटून जातं. अजून बघा, ड्रायफ्रूट स्लायझर आहे, काजू बदाम पिस्ता मनुकेचे एकदम पटापट स्लाइस काढतात.
सर्व भांडुपवासियांना, कोकणवासियांना विनंती आहे की आपल्या सर्व स्टॉलधारकांना सुद्धा सहकार्य करावं.
याच्यामध्ये ना कच्चे शेंगदाणे काहीच नाही. हे बघा, याला फक्त असं टाका आणि असं रोटेट करा.
अनेक खाण्याचे पदार्थ त्याचप्रमाणे अनेक चवीष्ट पदार्थ या कोकण महोत्सवामध्ये केलेला आहे.
जेवढं तुम्ही इझिली रोटेट करणार ना तेवढं मस्त पटापट असे काजू बदाम पिस्ता मनुकेचे पटापट असे स्लाइसेस काढून ड्रायफ्रूट स्लायझर.
आपण सुद्धा या सर्व वस्तूंची खरेदी करावी, खरेदी करावी अशी आपल्याला नम्र विनंती.
ही ॲक्युप्रेशर रिंग येईल मॅडम. आता पायांच्या बोटांचं ना ब्लड सर्क्युलेशन चांगलं करतं. हे बघा, घालून बघा, ये ड्रायफ्रूट स्लाइसर है मैडम, 200 खाली रोटेट करने का मैडम.
थोड्याच वेळात आपल्याला कोकण महोत्सवाचा पाचवा दिवस,
शेंगदाना इसके अंदर आप ड्राई फ्रूट्स वगैरह कुछ भी डाल के डायरेक्टली ऐसे हाथों में ऐसे 2 मिनट में ऐसे स्लाइसेस निकाल के देता है.
थोड्याच वेळात या ठिकाणी आपल्या कोकणातील एक कलाकृती जी आपल्या आता कोकणात
हाँ.
मित्रांनो, इकडे आला तर इकडे टी शर्टचं स्टॉल आहे, महादेवा महाराजा Malavani T shirt stall. आपण विजिट करूया या स्टॉलला.
या सर्व
दादा, कसे आहे टी शर्ट?
हा कोकण
350ला.
आपली कोकणची संस्कृती
बघू शकता मित्रांनो, मस्त असे आहेत कोकणी कॉट्स.
आज आपण गजबज पसरताना पाहतोय आणि आपल्या सगळ्यांना कोकणवासियांना या गोष्टीचा आनंद असायला हवा, गर्व असायला हवा, जेणेकरून आपली ही संस्कृती, आपली ही कला आज
सांगितलंच नव्हतं.
आणि आपण
हिरव्यामध्ये हिरव्यामध्ये.
मोठ्या प्रमाणात दाद द्यायची आहे.
तर इकडे असं हे बिस्किटचे स्टॉल्स आहेत मित्रांनो. कसे आहेत दादा हे बिस्किट?
60 रुपयाला एक आहे, 100 रुपयाला 2 पॅकेट.
60ला एक, 100ला. आणि हे क्रीमची सगळे कुठलेही घ्या मित्रांनो, हे सगळे 60 रुपयाला एक, 100चे 2 पॅकेट आहेत.
सगळे सगळे.
चेक करू शकता मित्रांनो. तर इकडे आलात तर ह्या स्टॉलला नक्की विजिट करा.
पिवळी पिशवी आहे. हा, ती पिवळी पिशवी. काय सांगितलं मी?
काकी, कशी आहे मच्छी? हे बांगडे कसे दिले? 100ला.
हे 100चं वाटतं आणि हे 50. तुम्ही लोकमान्याला पण होतात ना? यशवंत सावरकरला. सुरमई ही कशी? 200 रुपये. कसं आहे किचन्स?
हा कसा आहे?
30 रुपया.
100 रुपये.
सगळीकडेच अर्धा किलो 70.
एखादा करतोय कमी, काय काय जण करतात ना.
म्हणून मी नाहीच करत सध्या, कारण गावाला झाले 100 रुपये किलो, मी येईपर्यंत 200 रुपये.
द्या, अर्धा द्या.
परवडणार काय?
कसे आहे काका मसाले?
वेगवेगळा भाव आहे दादा. मालवणी मसाला, मच्छी मसाला, गरम मसाला, कोळी पीठ, डांगर पीठ सगळं आहे. मालवणी मसाला घेतला तर 175, 700 रुपये किलो पासून चालू.
ओके.
700 रुपये किलो. पाव किलो कसा पडतोय?
आणि झणझणीत मसाला पाहिजे असेल तर 800 रुपये किलो वाला आहे. आगरी मसाला पण 800 रुपये. 40 रुपये पाव किलो, 70ला अर्धा.
मालवणी मालवणी
गावठी पोहे बेळ्याच्या वाल्याच्या भाताचे 40 रुपये पाव, 70ला अर्धा. वाल्याच्या भाताचे पोहे.
आणि मालवणी मसाला कसा बोलला तुम्ही पाव किलो?
हा 175, हा 200 रुपये पाव.
कंबर पाठ सांध्यांसाठी बघा इकडे. तुला आयुर्वेदिक आहे, गुडघेदुखी, कंबर पाठ सांध्यांसाठी. तुला आयुर्वेदिक औषध आहे, गुडघेदुखी, कंबर पाठ सांध्यांसाठी बघा इकडे.
किती रुपयाला काका आहे?
ही साहेब छोटी 200 ला आहे, मोठी 300 ला आहे. 4 दिवसात फरक नाही वाटला बॉटल परत करायची, संपूर्ण पैसे परत. आपल्याकडे फरक आहे नाही तर पैसे परत आहे. तुला आयुर्वेदिक आहे, गुडघेदुखी, कंबर पाठ सांध्यांसाठी बघा इकडे. तुला गुडघ्यांसाठी आहे, कंबर पाठ सांध्यांसाठी बघा. तुला आयुर्वेदिक औषध आहे बघा. हे बघा, हे
कसे आहेत काका हे चकली?
चकली नाचणीची आहेत, मुगाची आहेत. बघा, टेस्ट करा, टेस्ट करा तुम्ही. हे काळा तिळाचे लाडू आहेत.
काय रेट कसे आहे?
100 रुपये पाव आहे.
100ला पाव.
पाव. लिंक लाडू आहे, मेथी लाडू आहे.
सबस्क्राईब बोल. इकडे अशी मस्त
तेवढीच गरजेची आहे.
कुल्फी लागली आहे.
सर्व विचारून आपल्या कोकणवासियांना, रसिक प्रेक्षकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही.
20ला इकडे बघू शकता मित्रांनो.
अडथळा येणार नाही याची काळजी आपण सर्वांनी घ्यायची आहे.
नंबर क्वालिटी बनवलेली आहे, मलाई घ्या. चला हाय येवा, मलाई घ्यावा, सगळ्यांना घ्यावा, कोकण बाजारचा स्वाद घ्यावा. या या या, दूध बसून एक नंबर क्वालिटी बनवलेली आहे, मलाई घ्या.
कसं आहे करंजीसाठीचा? 30 रुपये. आणि हे मोदकाचे छोट्या मीडियम 30. बघू शकता मित्रांनो इकडे.
सरळ चाला.
तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब करा आणि असाच नवीन नवीन व्हिडिओसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे बेल आयकॉन दिली आहे त्याला क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला जेव्हाही माझे व्हिडिओ अपलोड होईल त्यावेळी तुम्हाला लेटेस्ट नोटिफिकेशन येईल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
करण्याचं कार्य आमच्याकडे.